ठाणे शहरात सुरू असलेल्या कामांमुळे ठाणेकरांच्या नाकी नववाल्या विविध ठिकाणी सुरू असलेल्या बांधकामातून बाहेर पडणाऱ्या मातीची योग्यरित्या वाहतूक न झाल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचत आहे विशेषतः विशतः रोड सारख्या रहदारीच्या रस्त्यावर चिखलाचा थर निर्माण झाला असून त्यामुळे वाहन चालकांचा प्रवास धोकादायक बनलाय या समस्येबाबत नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या असूनही प्रशासन मात्र उदासीन आहे डंपरच्या चाकांमुळे माती रस्त्यावर पसरते पावसामुळे ती चिखलात रूपांतरित होते आणि दुचाकी स्वरांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय हा प्रकार दररोज दिसत असूनही महापालिकेचे अधिकारी मौन बाळगून आहेत या पार्श्वभूमीवर ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली प्रशासन कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही अपघात होईपर्यंत वाट बघायची का असा सवाल त्यांनी उपस्थित केला त्यांनी ठाणे महानगरपालिकेकडून त्वरित कारवाईची करण्याची मागणी केली असून विकास ांवर दंडात्मक कारवाई केली जावी अशी ही भूमिका मांडली आहे कोलश्त रोडवर काही विकासकांकडून नियमांचा भंग केला जात असून सार्वजनिक रस्त्यावर माती दगड आणि चिखल पडून रहदारी अडथळा निर्माण होतोय या प्रकारामुळे रहिवाशांच्या दैनंदिन जीवनात अडथळे येतात काही ठिकाणी अपघाताचीही शक्यता निर्माण झाली ठाणे काँग्रेसने प्रशासनाकडे लक्ष वेधले असून जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आला नागरिकांनीही याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून विकास चालू असला तरी जनतेच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोण घेणार असा थेट सवाल विचारण्यात आला आहे आता आम्ही कोणत्यावरून एका कार्यक्रमावरून आम्ही त्यांना येत होतो या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनेक विकास चा काम चालू आहेत परंतु मागे ज्या विकासकाच्या माध्यमातलं काम चालू आहे तुम्ही बघत असाल की कशा पद्धतीने चिखल पूर्ण हा रस्ता या ठिकाणी चिखलमय झालेला आहे आम्ही सातत्याने याबाबत आवाज उठवतोय प्रशासनाला आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे शहर विकास विभागाला या ठिकाणी पत्र दिलेली आहेत खरंतर पावसाळ्यामध्ये अशी विकासकामं ज्या ठिकाणी चालू आहेत त्यांना नॉर्म्स दिलेले आहेत की गाड्या बाहेर काढताना त्यांची चाकं पण त्या ठिकाणी घुसली गेली पाहिजे पण तो दुर्दैवा बघा की पूर्ण रस्ता शिखलमय झालेला आहे मागे दोन तीन शाळा आहेत आता शाळा सुटताना त्या ठिकाणी गर्दी होती आणि बरेचसे पालक त्या ठिकाणी टू व्हीलर वाढून आपल्या पालकांना न्यायला आलेले होते आणि अशा या शिखरावरती जर पाऊस पडला तर ती वाहनं घसरण्याची जास्त भीती त्या ठिकाणी आहे खरंतर अशा ठिकाणी घनकचरा विभाग असेल किंवा महानगरपालिकेचा शहर विकास विभाग असेल जे। या ठिकाणी पाणी केली पाहिजे आणि यांच्यावरती कारवाईची भूमिका घेतली पाहिजे आणि अशी खोदकामं ज्या ठिकाणी चालू आहेत किंवा मान्सून काळामध्ये तरी त्यांच्यावरती बंदी आणली पाहिजे की जेणेकरून याचा त्रास हा ठाणेकर नागरिकांना भोगावा लागणार नाही परंतु ही विकास कामं करणारे मोठमोठे विकासक आहेत किंवा मोठमोठे राजकारणी यामध्ये भागीदार आहेत त्यामुळे यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं असा आमचा आरोप आहे आणि ह्याचा त्रास हा कुठेतरी ठाणेकर नागरिकांना भोगावा लागतोय परंतु आमचा प्रशासनाला इशारा आहे की तुम्ही लवकरात लवकर की गांभीर्याने हा विषय घ्या आणि ज्या ज्या ठिकाणी विकास कामं चालली आहेत त्यांच्यावरती ठोस कारवाईची भूमिका घ्या की जेणेकरून ह्याचा त्रास हा ठाणेकर नागरिकांना सोसावा लागणार नाही